नमस्कार, स्वागत आहे तुमचं V Share Market Classes. आज आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये आज आपण हे शिकणार आहोत की तुम्ही बँकेमध्ये FD का नाही केली पाहिजे, तसेच जर तुम्हाला FD करायची असेल तर तुम्हाला कोणत्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. बघा, मग आज आपण हे पाहणार आहोत की लोक बँकेमध्ये Fixed Deposit का करत आहेत, तर त्याची काही कारणं आहेत. एक, तुम्हाला त्याच्यावर व्याज मिळत आहे. ओके. दुसरी गोष्ट ते म्हणजे ते सगळ्यात सुरक्षित परतावा देणारी योजना आहे. तसेच कुणीही बँकेमध्ये FD करू शकतं, त्याला खूप मोठं ज्ञान असायची गरज नाहीये. पण जेव्हा आपण हेच पाहतो त्यावेळेस आपल्याला पुढे हेही पाहायचंय की त्याचे काही तोटे सुद्धा आहेत. मग ते कोणते, की तुम्हाला FD द्वारे मिळणारे जे परतावा आहे तो सर्वात कमी राहतो. जेव्हा तुम्ही दीर्घ कालावधीसाठी जरी पाहायला गेलात तरी तुम्हाला बँकेकडून जो FD मार्फत परतावा येतो तो कमी प्रमाणात राहतो. तसेच FD ही जी आहे याला तुम्हाला 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष लॉकिंग पिरियड मुदतीपर्यंत तुम्ही त्याला बाजूला काढू शकत नाही. आणि जरी तुम्हाला ती FD मोडायची असेल तर त्यासाठी तुम्हाला वेगळे पैसे द्यावे लागत आहे. आणि जर तुम्हाला एखादी अपॉर्च्युनिटी कुठंतरी संधी मिळत असेल पण तुमचे बँकेमध्ये पैसे अडकून राहिलेले असतील तरीही तुम्ही तिथे पैसे गुंतवू शकत नाही. मग या काही अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला बँकेमध्ये FD करणं तेवढं फायदेशीर नाही होत. मग याला पर्याय काय आहे, तर याला पर्याय आहे आपल्याला अशा ॲसेटमध्ये, अशा गोष्टींमध्ये गुंतवणूक करायची आहे की जेथून आपल्याला परतावा जास्त येईल. मग अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे आपण आज पाहणार आहोत ते म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची. मग आता स्टॉक मार्केट म्हणजे काय, की जेव्हा तुम्ही कोणत्याही कंपनीचे शेअर्स विकत घेता तेव्हा तुम्ही त्या कंपनीचे तेवढ्या प्रमाणात मालक झालेला असता आणि जशी कंपनी परफॉर्म करेल तसं तुम्हाला फायदा होणार आहे. ओके, मग आता याच्यामध्ये काय आहे की स्टॉक मार्केटमध्येच तुम्हाला सर्वात जास्त परतावा दिला जातो. मग हे डिपेंड करतं की आपण कोणत्या शेअर्समध्ये गुंतवणूक करत आहे त्याच्या बाबतीत. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही शेअर खरेदी करता तेव्हा आर्थिक वर्षात त्या कंपनीला जो फायदा होईल त्या फायद्याच्या आधारे कंपनी काही प्रमाणात पैसे जे आहेत ते त्यांच्या शेअरधारकांना म्हणजेच तुम्हाला दिले जातात. तसंच जशी कंपनीची वाढ होत जाते तसंच त्या कंपनीची मागणी वाढत जाते आणि त्यामुळे त्या शेअर्सची किंमतही वाढत जाते. त्याच्यामुळे काय की तुम्हाला कॅपिटल अप्रिसिएशन म्हणजेच जो तुम्ही आज शेअर घेतलेला आहे तो भविष्यात त्याची मागणी वाढल्यामुळे तो तुम्ही जास्त किमतीमध्ये विकू शकता. पण हेच पाहायच्या वेळेस शेअर मार्केटचे काही नुकसान सुद्धा आहेत किंवा ड्रॉबॅक सुद्धा आहेत. तर ते कोणकोणते की शेअर मार्केट तुम्हाला एक का म्हणतात की गॅरंटेड रिटर्न नाही देत, मार्केट व्हॉलेटाईल राहतं. कारण मार्केट जे आहे शेअर मार्केट हे लोकांच्या संवेदनेवर चालतं की जर आत्ता सर्व गोष्टी सुरळीत असेल तर शेअरच्या किंमत वाढायला चालू होणार आहे. पण एखादी खराब बातमी आली तर काय होणार आहे, लोक घाबरून शेअर विकणार आहेत, त्याच्यामुळे शेअरची किंमतही कमी होते. जर असं झालं तर तिथं तुम्हाला नुकसानही भरपूर होऊ शकतं. पण ते नुकसान कसं तुम्ही कमी करू शकता हेही देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जसं तुम्हाला बँकेमध्ये एक ठराविक रक्कम जी आहे 6%, 7%, सिनियर सिटीजन असेल तर 8% ही दिली जाते, तसंच स्टॉक मार्केट शेअर मार्केटमध्ये तुम्हाला जे फिक्स रिटर्न आहे ते सांगू शकत नाही, कारण या ठिकाणी मार्केटची दिशा कुठल्या बाजूला जाईल हे कोणीही ठरवू शकत नाहीये. मग अशा वेळेस आपण का स्टॉक मार्केटमध्ये करायचं, तर याच्यासाठी आपल्याला 2-3 गोष्टी जाणून घेणं महत्वाचं आहे. ते म्हणजे काय, तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला हे पाहायचं आहे की जेव्हा तुम्ही बँकेमध्ये FD करता तेव्हा तुम्हाला कुठल्याही याच्यामध्ये 6 ते 8% तुम्हाला काय मिळतो, परतावा मिळतो. पण तेच जर तुम्ही निफ्टी 50 मध्ये पाहायला गेला किंवा स्टॉक मार्केटमध्ये जो त्याचा एक इंडेक्स आहे त्याच्यामध्ये पाहायला गेला तर तुम्हाला काय होणार आहे, तिथे परतावा जो आहे तो जास्त मिळणार आहे. ओके, कसं तेही आपण पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही Fixed Deposit मध्ये पाहायला गेला तर तुम्हाला काय की तुम्ही एका बँकेतली FD फक्त त्याच बँकेत मध्ये ठेवू शकता, ती 6 महिन्यांनी मोडून दुसऱ्या बँकेत करायला जर तुम्ही जाल तर त्याच्यासाठी तुम्हाला अतिरिक्त पैसे देणं बंधनकारक राहील. दुसरी गोष्ट काय की स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही लगेच शेअर विकू शकता, खरेदीही करू शकता, विकूही शकता, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं बंधन नाहीये. आणि इथे लिक्विडिटी म्हणजेच काय की मागणी आणि पुरवठा भरपूर असल्यामुळे तुम्हाला कधीही शेअर विकण्यासाठी किंवा विकत घेण्यासाठी अडचण येत नाही. मग FDच्या तुलनेत शेअर मार्केटचा हा एक तुम्हाला फायदा आहे की तिथे तुम्हाला देवाणघेवाण सोपी आणि जलदरित्या होते. अजून काय आहे तर जर पाहायला गेलं तर हायर रिस्क. बघा, शेअर मार्केटमध्ये तुम्हाला रिस्क जास्त राहणार आहे, पण जर तुम्हाला रिस्क जास्त असेल तर त्याच तुलनेत तुम्हाला परतावाही जास्त मिळणार आहे. बँकेमध्ये तुम्हाला परतावा कमी आहे, पण ती तुमचे परतावा कमी असल्यामुळे तुमची जी गुंतवणूक आहे ती सुरक्षित तिथे आहे. आणि तुम्हाला जर बॅलन्स ठेवायचा असेल Fixed Deposit आणि स्टॉक मार्केटमध्ये, जे आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहणार आहोत, ते कसे ते आपण पाहणार आहोत. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घेत नाही जेव्हा आपण FD करायला बँकेमध्ये जातो, ते म्हणजे महागाई. बघा, बँकेमध्ये जेव्हा तुम्ही FD करायला जाल तेव्हा तुम्हाला 6 ते 7% रिटर्न दिले जातात, पण या 6 ते 7% एक वर्षभरात तुमची महागाई जी आहे ती 5 ते 6% वाढलेली आहे ना. मग तुम्हाला मिळालेला परतावा त्याच्यातून जर महागाई आपण वजा केली तर तुम्हाला 1 ते 2% काय होतंय, परतावा मिळत आहे. पण तेच जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये पाहायला गेलं तर सरासरी तुम्हाला 12 ते 15% परतावा हा मिळतच राहतो. आणि त्याच्यातून जर तुम्ही इन्फ्लेशन कमी केलं तर 12% ते 15% मधून 5 ते 6% तर 6 ते 9% तुम्हाला महागाई वजा करून तुम्हाला आर्थिक फायदा झालेला आहे. मग हीच गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपण काय करणार आहोत, स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करणार आहोत आणि FD मध्ये नाही करणार. ओके, आता हेच गोष्ट आपण प्रूफनुसार सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. बघा, इथे सगळ्या बँकेचा डेटा आहे आणि याच बँकेच्या डेटाच्या आधारे इथं माझ्याकडे 1960 ते 2024 पर्यंतचा महागाईचा सुद्धा डेटा आहे. हाच डेटा मी कॉपी केलेला आहे. ओके, आता जेव्हा मी समजण्यासाठी भारतातील सगळ्यात मोठी सरकारी बँक जी आहे ती स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याचे इंटरेस्ट रेट घेतलेले आहेत. 7 ते 45 दिवसांसाठी किती, 1 वर्षांसाठी किती, 1 ते 2 वर्ष, 2 ते 3 वर्ष, 3 ते 5 वर्ष, 5 ते 10 वर्षांसाठी त्यांनी किती परतावा दिला आहे हे आपण पाहणार आहोत आणि हे सरासरी परतावा आहे. मग आणि तेच जर तुम्ही पाहायला गेलं तर ऑन अन ॲव्हरेज 10 वर्षात किती 7% दिला आहे आणि 5 ते 10 वर्ष असेल तर 6.90% तुम्हाला परतावा दिला गेलेला आहे. पण आता जेव्हा तुम्ही या महागाई डेटाचा उपयोग करून पाहणार आहोत की तुम्हाला रिटर्न किती मिळालेले आहेत, तर ते आपण पाहणार आहोत. समजा तुम्ही जी गुंतवणूक करायची आहे तुम्हाला ते या बँक आहेत भरपूर साऱ्या गव्हर्नमेंटच्या, ते या बँकेमध्ये तुम्ही कुठेही करू शकता. आता तुम्हाला नेमकं काय करायचं आहे तर बघा, तुम्ही जर बँकेत एक एफडी केली जी तुम्हाला एक वर्षाला, मी याच्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाचा डेटा घेतलेला आहे, एक वर्षात त्यांनी 6.25% व्याजदर दिलेला आहे, 3 वर्षांमध्ये 7% व्याजदर दिला आहे, 5 वर्षांसाठी 6.75 आहे, 7 वर्षांसाठी 6.5 आणि 10 वर्षांसाठी 6.5. पण जर तुम्ही महागाई पाहायला गेला तर एक वर्षात महागाई किती आहे, ती आहे 2024-23 ची 4.38%. 3 वर्षांसाठी जर पाहायला गेला तर ती आहे 5.40%, जे तुम्हाला इथं दिसत आहे. ओके, त्याच्यानंतर तसंच 5 वर्ष, 7 वर्ष आणि 10 वर्ष. मग तेच जर तुम्हाला आज 1 लाख तुम्ही बँकेमध्ये गुंतवले असते आणि 6.25% तुम्हाला व्याजदर मिळाला असतं, पण त्याच्यामध्ये तुम्हाला महागाई 4.38% वाढली. म्हणजेच महागाई जर कमी केली तर तुम्हाला फायदा किती झालाय, तर तो झालाय फक्त 1.87%. तसंच 3 वर्षात 1.6%, 5 वर्षात 1.44, 7 वर्षात 1.65 आणि 10 वर्षात 1.46 वार्षिक. पण आता जर तुम्ही पाहायला गेला, तुम्ही जर 1 लाख रुपये बँकेमध्ये गुंतवले एक वर्षांसाठी, तर तुमच्या एक वर्षानंतर या व्याजदराने तुम्हाला येणार 1,01,870, म्हणजे तुम्हाला फक्त 1870 रुपयेच फायदा झालेला आहे. 3 वर्षांमध्ये तुम्हाला 4,877 रुपये, 5 वर्षांसाठी 7,410 रुपये, 7 वर्षांमध्ये 12,000 रुपये आणि 10 वर्षांमध्ये तुम्हाला महागाई वजा केल्यानंतर 15,000 रुपये फक्त फायदा झालेला आहे. पण तेच जर तुम्ही 1 लाख रुपये शेअर्स मध्ये गुंतवले असते तर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका शेअरने एका वर्षात किती परतावा दिलेला आहे, तो दिलाय 34.92%. 3 वर्षांमध्ये 196%, 5 वर्षांमध्ये 176%, 7 वर्षांमध्ये 230% आणि 10 वर्षांनंतर 369%. आता हा डेटा मी जो आहे तो तुमच्या समोर दाखवतो. जर इथे बघा, 12 डिसेंबर 31 डिसेंबर 2012 सालापासून जर तुम्ही हे केलं असतं तर हा तुमच्याकडे आहे स्टेट बँक ऑफ इंडियाचा डेटा. मग जर तुम्ही 1 लाख 2013 ला गुंतवले असते तर त्यावेळेस त्या शेअरची किंमत होती 242 रुपये. मग तुम्हाला नंबर ऑफ शेअर्स आले असते 412 रुपये राऊंड फिगर. आज त्या शेअरची किंमत आहे 28 रुपये. मग तीच तुमची जी गुंतवणूक आहे 828, आजची शेअरची किंमत तुमच्याकडे नंबर ऑफ शेअर्स किती आहेत, तर तुमच्याकडे नंबर ऑफ शेअर्स आहेत 412. मग त्याची गुंतवणूक झाली तुमची 3,41,232 रुपये. म्हणजे तुम्हाला या 3,41,000 मधून 1 लाख तुमची गुंतवणूक वजा केली तर 2,41,232 रुपये फायदा झालेला आहे. आणि तोच फायदा जर आपण 10 वर्षांसाठी पाहिला तर सरासरी तुम्हाला 21% वार्षिक, प्रत्येक वर्षी 21% तुम्हाला फायदा झालेला आहे. आणि याच ठिकाणी बँकेने तुम्हाला किती टक्के व्याज परतावा दिलाय, तर तो फक्त आणि फक्त 6% वार्षिक परतावा दिलाय. मग यासाठी तुम्ही जर पाहायला गेलं तर तीच गोष्ट जर 1 लाख रुपयाचे तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाचे शेअर्स घेतले असते तर एक वर्षानंतर त्याची किंमत झाली असती 1,30,540, म्हणजे तुम्हाला 30,000 फायदा झाला. 3 वर्षांमध्ये त्या 1 लाखाची किंमत तुमची झाली 1,90,950 रुपये, म्हणजे तुम्हाला 90,000 रुपये फायदा झाला. 5 वर्षांमध्ये पाहायला गेलं तर 1 लाखाला तुम्हाला 1,77,000, 71,000, म्हणजे तुम्हाला 71,000 रुपये फायदा झाला असता. 7 वर्षांमध्ये तुम्हाला 1 लाखावर 1,26,000 रुपये फायदा झाला असता. आणि 10 वर्षांमध्ये पाहायला गेला तर 2,64,000 रुपये तुम्हाला फायदा झालेला आहे. मग आता तुम्ही म्हणाल आपण हे करत पाहिजे का की पूर्ण पैसे तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये गुंतवायचे का? नाही. मग यासाठी मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. ते म्हणजे कसं की तुमच्याकडे 3 पद्धतीने तुम्ही पैसे गुंतवू शकता. समजा तुम्हाला आज 1 लाख रुपये तुम्हाला बँकेमध्ये एफडी करायचे आहे. मी असं म्हणत नाही, मी स्टेट बँक ऑफ इंडियाला रेकमेंडेशन म्हणून सांगत नाहीये. तुमच्या समोर मी ही एक्सेल शीट प्रेझेंट केलेली आहे, दाखवलेली आहे. तुम्ही इथे प्रत्येक बँकेचा 10 वर्षातील परतावा पाहू शकता आणि याच्यावर तुम्ही ठरवायचे की तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये एफडी करायची आहे ते. मग इन्व्हेस्टमेंटची स्ट्रॅटर्जी काय? पहिली केस की जर तुम्हाला लो रिस्क पाहिजे असेल तर जर समजा तुम्ही आज 1 लाखाची एफडी करणार असाल तर त्यातले 70% अमाऊंट म्हणजे 70,000चीच तुम्ही एफडी करायची आणि राहिलेले 30% जे आहेत म्हणजे 30,000 हे तुम्ही त्याच ज्या बँकेचे तुम्ही शेअर्स घेणार आहात, सॉरी एफडी करणार आहात, त्याच बँकेचे तुम्ही शेअर्स विकत घ्यायचे आहेत. म्हणजेच बघा, आज तुम्ही ज्या बँकेमध्ये एफडी करता याचा अर्थ असा आहे की तुम्हाला त्या बँकेवर विश्वास आहे की पुढचे 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष जितक्या कालावधीसाठी तुम्ही तुमची एफडी ठेवणार आहात, याचाच अर्थ असा झाला की तुम्हाला त्या बँकेवर विश्वास आहे की ती बँक बुडणार नाहीये किंवा कुठेही पळून जाणार नाही, नुकसान होणार नाहीये. मग तुम्हाला काय करायचं की त्याच बँकेचे शेअर्स विकत घ्यायचे आहे. ते कुठून घ्यायचे तर ते डिमॅट अकाउंट तुम्ही ओपन करून घेऊ शकता. त्याचीही माहिती मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगेन. मग जर तुम्ही तसं केलं तर 70,000 तुम्हाला 6% परतावा मिळाला, तो झाला 4,200 रुपये. पण या 30,000वर तुम्हाला सरासरी 12% परतावा. बघा, स्टेट बँक ऑफ इंडियाचा जर एक वर्षाचा आपण परतावा पाहायला गेला तर तो 34% आहे, पण आपण तेवढा धरत नाही. आपण मार्केटच्या हिशोबाने 12 ते 15% परतावा धरणार आहोत. आणि हीच गोष्ट तुम्हाला इथेही दिसेल. बघा, प्रत्येक कंपनीने तुम्हाला परतावा दिलाच आहे का? नाहीये. जर एक वर्षासाठी मी पहिल्या 5 कंपन्या घेत असेल तर एक वर्षात सरासरी त्यांचा 53% परतावा आहे. ओके, 3 वर्षांसाठी जर मी पाहायला गेलो 70%, 5 वर्षांसाठी जर मी पाहायला गेलो 27%, 7 वर्षांसाठी 19% आणि 10 वर्ष जरी घेतले तरी 21% परतावा त्यांनी दिलेला आहे. आणि मी हे सर्व बँकेचं धरून सांगत आहे. याच्यामध्ये भरपूर साऱ्या बँक आहेत, जसं इंडियन ओव्हरसीज बँक यांनी एकाच वर्षामध्ये 109% परतावा दिलेला आहे. पण तेच जर तुम्ही पाहायला गेलं बँक ऑफ महाराष्ट्र 122%, पण याच वेळेस कोटक बँकेने तुम्हाला 6% वजा परतावा दिलेला आहे. म्हणजे इथेही तुम्हाला रिस्क आहेच आहे. ओके, पण आपण काय करणार आहोत, पूर्ण अमाऊंट गुंतवणूक करणार आहे का? नाही. याच्यामध्ये 30%, मग 30% आपण सर्वसाधारण 12% धरलं तर ते झाले तुम्हाला 3600 रुपये. मग 4200 अधिक 3700 तुमचे एकूण परतावाला 7800 रुपये आणि 1 लाखाच्या तुलनेत तुमचा परतावा झाला 7.80%, मग जो तुम्हाला FD पेक्षा जास्त आहे. जर तुम्ही मध्यम रिस्क घेऊ शकत असाल तर तुम्हाला तुमची गुंतवणूक जी आहे ती 50-50% करायची. म्हणजेच काय की जर 1 लाखाची तुम्ही FD करणार असाल तर ती 1 लाखाची न करता 50,000 रुपयांची तुम्हाला FD करायची आणि 50,000 रुपयांचे त्याच बँकेचे शेअर्स खरेदी करायचे. बघा, या 50,000 तुम्हाला 6% जर परतावा मिळाला तो झाला 3,000, पण याच 50,000वर तुम्हाला स्टॉकमध्ये 12% परतावा मिळाला तर ते झाले 6,000. 6 आणि 3 9, 6,000 अधिक 3,000 9,000. मग त्याच 1 लाखावर तुम्हाला 9% परतावा मिळणार आहे, जो बँकेपेक्षा जास्त आहे. आणि जर तुम्ही जास्त रिस्क घेऊ शकत असाल तर तुम्हाला 30% अमाऊंट फक्त जे आहे ती FD मध्ये गुंतवायची आहे आणि 70% अमाऊंट जे आहे ते तुम्हाला त्याच बँकेचे शेअर्स खरेदी करायचे आहे. मग 30% अमाऊंट म्हणजे 30,000 तुम्ही गुंतवले, त्याच्या 6% म्हणजे तुम्हाला 1,800 रुपये मिळाले, पण या 70,000च्या तुम्हाला 12% म्हणजे 4,800 रुपये मिळाले. इथे तुम्हाला वार्षिक 10.2% व्याजदर मिळालेला आहे आणि हे आपण सर्वसाधारण कन्सिडर केलं आहे. तसं पाहायला गेलं तर पाठीमागच्या 10 वर्षांचा आपण जर डेटा पाहायला गेला तर तुम्हाला निफ्टीने किंवा स्टॉक मार्केटने आज बघा, आज तारीख 24 मे 2024 आहे. हेच जर 10 वर्षापूर्वी म्हणजेच आपण 23 मे 2014ला तुमचं जो निफ्टीची व्हॅल्यू होती 7367, मग हेच जर आपण पाहायला गेलो तर काय होणार आहे, याचा परतावा किती आलाय ते आपण पाहणार आहोत. निफ्टीची व्हॅल्यू होती, एकच मिनिट, 23 मे 7367, 7367 आणि आज तुमच्या निफ्टीची व्हॅल्यू आहे 22,957, 22,957. किती वर्षात? 10 वर्षात. हे बघा 12.04%. म्हणजेच मी कोणताही हायपोथेटिकल डेटा घेतलाय का? नाही, जो मार्केटचा डेटा आहे त्याच्याच आधारे मी तुम्हाला इथे सांगत आहे की तुम्हाला नेमकं काय करायचंय. मग अशा पद्धतीने तुम्ही जर गुंतवणूक केली तर तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीवर जास्त परतावा मिळणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला जर शेअर खरेदी विक्री करायची असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी डिमॅट अकाउंट लागणार आहे. जर तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली तुम्हाला देईल, तिथून तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन करू शकता आणि त्या डिमॅट अकाउंटच्या आधारे तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या बँकेचे शेअर्स इथे खरेदी करू शकता. बरं, याच्यामध्ये जसं तुम्ही बँकेमध्ये आता भरपूर लोक म्हणतात की शेअर मार्केट वॉलेटाईल आहे, पण तुम्हाला रोज शेअर्स पाहायची गरज आहे का? जर आज तुम्ही एफडी केली तर रोज जाऊन तुम्ही एफडीचे रेट किंवा बँकेत किती गुंतवणूक झाली हे पाहत बसता का? नाही, कारण तुम्हाला माहिती आहे एक वर्षानंतर आपल्याला तो परतावा मिळणार आहे. मग आपणही तीच गोष्ट इथेही वापरणार आहोत. आपण एक वर्षानंतरच पाहणार आहोत की आपल्याला किती परतावा मिळालेला आहे ते. ओके, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, यातल्या सगळ्या गोष्टी आवडल्या असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल, काही तुमचे प्रश्न असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की विचारा. धन्यवाद.